या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update बावीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे वजा एकवीस पॉईंट चोपन्न टक्के अशा स्थितीमध्ये आहे. सकाळी हे धरण वजा बावीस पॉईंट एकतीस होतं आणि आता सायंकाळी बारा तासामध्ये ते बावी वजा एकवीस पॉईंट चोपन्न म्हणजे जवळपास एक टक्का पाणी आणि काल सायंकाळपासून दीड टक्का धरण वधारलेलं आहे. धरणामध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती आठ हजार पासष्ट क्युसेक इतकी आहे. सकाळपेक्षा सहाशे क्युसेकचा विसर्ग हा कमी झालेला आहे. मात्र घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये आज सगळीकडे पावसाची चांगली नोंद आहे. खिरेश्वरला सायंकाळी सहा वाजेपर्यंत सत्तेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला होता. भीमाशंकरला एकशे दहा मिलीमीटर, खंडाळा भागामध्ये बासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद होती. याचबरोबर भामासखेड, पवना, टेमघर, आंध्रा, आळंदी ह्या सर्व परिसरामध्ये आज पाऊस सुरू आहे. त्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही येत्या काळामध्ये वाढेल असं दिसत आहे. दरम्यान कळमोडी हे जे धरण आहे ते शंभर टक्के भरलेलं आहे आणि धरणामधून विसर्ग सुरू आहे, पाणी हे चासकमानमध्ये जातं. दरम्यान उजनी धरणामधला एकूण पाणी साठा हा बावन्न पॉईंट बारा टी एम सीचा आहे. धरण अद्यापही मृतसाठ्यामध्ये आहे. ते उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता अद्यापही अकरा पॉईंट चोपन्न टी एम सी पाण्याची गरज आहे. उजनीवर सध्या पावसाची नोंद नाही आहे. आज सायंकाळी रिमझिम पाऊस हा पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू होता. मात्र भीमा खोऱ्यातील धरणांवर आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची नोंद आहे. त्यामुळे उजनीत येणारी आवक ही वाढू शकते.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.